राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. भूसंपादन विधेयकात बदल करू, पंतप्रधान मोदी. बिलोली येथे निनावी जमिनीवर अतिक्रमण हटविण्याच्या अतिक्रमणधारकांना नोटीस. पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटनेची एक मार्च रोजी सहविचार सभा. प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांचा एक मार्च रोजी नांदेड येथे कार्यक्रम. धर्माबाद शहरातील जलवाहिनीचे उद्घाटन. आता बातमीपत्र विस्ताराने. भूसंपादन विधेयकात शेतकऱ्यांच्या हिताचे काही बदल आवश्यक असल्यास ते करण्यास तयार आहोत, मात्र कारणास्तव विरोध नको, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केले आहे. लोकसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणानंतर उत्तर देताना पंतप्रधान मोदी बोलत होते. भूसंपादन विधेयक देशातील शेतकऱ्यांच्या हिताचेच आहे, मात्र त्यात काही बदल करायचे असल्यास विरोधी पक्षांनी चर्चा करावी, शेतकऱ्यांच्या हितासाठी बदल करण्यासही तयार असल्याचे मोदी म्हणाले. मात्र कारणाशिवाय भूसंपादन विधेयकाला विरोध करू नका, असेही मोदी यांनी विरोधकांना सुनावले. शिवाय काँग्रेसचं भूसंपादन विधेयक शेतकऱ्यांच्या फायद्याचं असतं तर लोकांनी त्यांना निवडून दिलं असतं, असा चिमटाही पंतप्रधान मोदींनी काढला. भूसंपादन विधेयक, मनरेगा, काळा पैसा अशा अनेक मुद्द्यांना स्पर्श करत पंतप्रधान मोदींनी विरोधकांवर टीका केली. तसेच आमचं सरकार गरिबांसाठीच काम करेल, असेही मोदींनी आश्वासन यावेळी दिले. बिलोली शहरातील सावळी मार्गस्थित असलेला गटमधील निनावी मारुती देवस्थानच्या हद्दीत वसलेले अतिक्रमण सात दिवसाच्या आत हटविण्याच्या सूचना औरंगाबाद खंडपीठाने जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश देऊन केले आहे. गत काही वर्षापासूनचा हा संघर्ष खंडपीठाच्या निर्देशानुसार निकाली निघाला. मात्र जागेकरीला किंमत मोजावी लागणाऱ्या अतिक्रमणधारकांना मात्र बेघर होण्याचा प्रसंग या निमित्ताने आला. गेल्या अनेक वर्षापासून शहरात बसस्थानकानजीकच्या सावळी मार्गावरील निनावी मारुती देवस्थान जमिनीत अतिक्रमण झाल्याची व त्यात मोठा गैरव्यवहार बाबत गत दहा वर्षापूर्वी भीमराव संभाजी लाखे यांनी समोर आणले होते.
सात दिवसाच्या आत अतिक्रमण हटविण्याचे औरंगाबाद खंडपीठाने जिल्हाधिकाऱ्यांना आदेशित केले आणि याच्या सूचना माननीय उपविभागीय अधिकारी यांना पत्र देऊन अतिक्रमणधारकांना दिले आहे. या अतिक्रमणधारकात बहुतांश मध्यमवर्गीय शेतमजूर, लघु उद्योग करून आपली उपजीविका भागविणारा वर्ग आहे. सदर अतिक्रमणधारक वीस ते पंचवीस वर्षापासून वास्तव्यास आहेत. प्रस्तुत प्रतिनिधीने संबंधित अतिक्रमणधारकाच्या वस्तीत भेट दिली असता रावसाहेब मंगनाळे यांनी पंधरा वर्षापासून इथे वास्तव्यास असल्याचे, मला माझ्या होणाऱ्या नुकसानी एवढ्याच मोबदल्यात पर्यायी व्यवस्था करण्याचा मनोदय केला आहे. तर माधव सोळंके या घिसाडी समाजाच्या या लघु व्यावसायिकाने मला आता पर्यायच उरला नसून अतिक्रमण हटविण्याचा प्रसंग आल्यास आत्महत्या करण्यासही पुढे पाहणार नसल्याचे सांगितले, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षण संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद शिक्षक सहकारी पतपेढी व यशवंत शिक्षक पतपेढी निवडणुकीसंदर्भात रणनीती ठरवण्यासाठी एक मार्च रोजी सकाळी अकरा वाजता शासकीय विश्रामगृह येथे सहविचार सभा आयोजित करण्यात आली आहे. या सहविचार सभेत संघटनेचे राज्य पदाधिकारी, जिल्हाधिकारी, तालुका पदाधिकारी, महिला आघाडीचे पदाधिकारी उपस्थित राहणार असून यावेळी जिल्हा परिषद शिक्षक सहकारी पतपेढी व यशवंत शिक्षक सहकारी पतपेढी निवडणुकीसंदर्भात चर्चा करणार आहेत. या सहविचार सभेत उपस्थित राहण्याचे आवाहन राज्य कोषाध्यक्ष भागवत पाटील, राज्य उपाध्यक्ष तुळशीराम केंद्रे, शोभाताई कौशल्ये, प्रेमलाताई नरंगले, जिल्हाध्यक्ष दिलीप देव कांबळे, सरचिटणीस जी एम मंगनाळे आदींनी केले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. संत गाडगेबाबा महाराज यांच्या एकशे एकोणचाळीसाव्या जयंतीनिमित्त राज्य परीट धोबी सेवा समाज मंडळाच्या वतीने सप्तखंजिरी वादक समाज प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांच्या सत्यपालाची सत्यवाणी हा कार्यक्रम एक मार्च रोजी रविवारी सायंकाळी सहा वाजता नवा मोंढे येथे आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी धोबी समाजाचे नेते बालाजी शिंदे राहणार असून प्रमुख पाहुणे म्हणून आमदार प्रताप पाटील, आमदार हेमंत पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख मिलिंद देशमुख, प्रथम महापौर सुधाकर पांढरे, प्रकाश कोडगे, एकनाथ मामडे, पोकर्णा, गोविंद कोकुलवार, बालाजी इबितवार, सूर्यकांत सोनखेडवार उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमास बहुसंख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संयोजकांनी केले आहे. धर्माबाद शहरातील इंदिरानगर येथील जलवाहिनीचे उद्घाटन नगराध्यक्ष विनायकराव कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आले. महाराष्ट्र सुवर्ण महोत्सव नागरी दलित वस्ती पाणी पुरवठा योजना अंतर्गत इंदिरानगरमध्ये नळ योजनेचे नवीन पाईप टाकून येथील शंभर कुटुंबांना नळ जोडणी देण्यात आली. नळाला पाणी पुरवठाही करण्यात आला आहे. नगराध्यक्ष विनायकराव कुलकर्णी यांच्या हस्ते प्रारंभ करण्यात आला. माजी नगराध्यक्ष अंबिका पुजरवाड, पाणी पुरवठा सभापती नारायण बोलमवाड, वंदना धावणे, रवींद्र शेट्टी, डॉक्टर लक्ष्मीनारायण केशटवार, राजेश मनुरे, साईनाथ पुजरवाड, सूर्यवंशी, देवके यावेळेस आदी उपस्थित होते. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. भूसंपादन विधेयकात बदल करू, पंतप्रधान मोदी. बिलोली येथे निनावी जमिनीवर अतिक्रमण हटविण्याच्या अतिक्रमणधारकांना नोटीस. पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटनेची एक मार्च रोजी सहविचार सभा. प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांचा एक मार्च रोजी नांदेड येथे कार्यक्रम. धर्माबाद शहरातील जलवाहिनीचे उद्घाटन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.